जय जय रामकृष्ण हरी. संत निवृ संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल आजच्या दहाव्या दिवशीची चालू आहे.
जय जय.
आणि श्रीरामपूर येथे अ, तालुका कुठला आहे तुमचा?
आपला तालुका श्रीरामपूर, अहमदनगर, अहिल्यानगर जिल्हा.
अहिल्यानगर जिल्ह्यात प्रवेश केलेला आहे अखेर. आणि यांचं हे शंभूराजे मित्र मंडळ श्रीरामपूरचं मेन रोडलाच आहे आणि त्यांनी विठ्ठल रुक्मिणीची थीम साकारलेली आहे.
शंभूराजे मित्र मंडळ.
या छोट्या छोट्या मुलांना विठ्ठल रुक्मिणी आणि अक्षरशः अ, खऱ्या खऱ्या विटेवरती उभं केलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे अन्नदान देखील या मित्रमंडळातर्फे करण्यात येत आहे. तर आपण या यांच्याकडनं माहिती जाणून घेणार आहोत. अ, मंडळाचे अध्यक्ष, नाव सांगा.
अ, सर, माझं नाव सुजित दीपक सुखदरे. शंभूराजे गणेशोत्सव मित्र मंडळ गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही शंभूराजे मित्र मंडळाच्या माध्यमातून वार्षिक व- विविध कार्यक्रम साजरे करतो. अ, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचं ज्यावेळेस श्रीरामपूर शहरात आगमन होतं, त्यावेळेस आपण आपल्या शंभूराजे मित्र मंडळाच्या वतीने या पालखीचे सर्व कार्यकर्ते मनोभावे अ, पूजा आणि सेवा करत आणि वारकऱ्यांना अ, प्रत्येक वर्षी काही ना काही वेगळ्या प्रकारचा नाश्ता, अल्पोपहार देण्याचा प्रयत्न करतात. याचाच भाग याही वर्षी मंडळाच्या वतीने सकाळी दहा वाजल्यापासून आत्तापर्यंत अविरतपणे बिस्किट पुडे, तसेच अ, वेफरचे पुडे, सकाळी मसाले भाताचा प्रसाद, असा वे वेगवेगळा म, शिरा, असे वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद या ठिकाणी सर्व भाविक भक्तांना वाटण्यात आला आहे. सर्व चेहऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अजून ओसंडून वाहतोय. आम्ही पंढरपूरपर्यंत नाही पोहोचू शकत, परंतु या दिंडीच्या माध्यमातून आम्ही पंढरपूरला पोहोचलो तर एक समाधान आज आमच्या तरुण पिढीच्या सर्वांच्या चेहऱ्यावर दिसतोय आणि आम्हाला या सगळ्या गोष्टीचा आनंद आहे. सर्वांना आवाज द्या, जय श्रीराम.
हे विठ्ठल रुक्मिणीची थीम साकारण्याच्या मागच काय संकल्पना होती?
विठ्ठल रुक्मिणीची थीम साकारण्यामागं एक श्रीरामपूर शहरासाठी एक वारकरी जे येतात आपल्या अ, विविध लांबून जे येतात, या वारकऱ्यांना आल्यानंतर प्रत्येकजण एक अ, विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी आतुरलेला असतो. पंढरपूरला जाताना वेगवेगळ्या रूपामध्ये त्यांना विठ्ठलाचं दर्शन होतं, परंतु आपण एक विठ्ठल प्रत्येकामध्ये आहे. तसंच आम्ही आमच्या एका घरच्या ह्याच्या सदस्यामध्ये पण विठ्ठल बघतो. त्या सदस्याच्या हिशोबाने आम्ही एक थीम श्रीरामपूरकरांसाठी ठेवली आणि श्रीरामपूरकर व्यापार म्हणजे वारकरी भक्त सर्वांनी आम्हाला दरवर्षी एक उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद देतात. याही वर्षी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी आणि प्रसादासाठी लोकांनी जो सहभाग दर दर्शन सोहळा त्याबद्दल शंभूराजे मित्र मंडळाच्या वतीने सर्वांचे आभार.
आणि हे आता बिस्किटचे पुडे यावर्षी वाटतात, याच्यात काही बदल करता का तुम्ही दरवर्षी?
नाही, हे साधारण मंडळाचं पंचवीसावं वर्ष आहे. दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून मसाले भात, शिरा, अ, अन्न अन्नपदार्थ, अ, जे काही दरवर्षी सूचन नाही का वेळेच्या वेळेनुसार त्या प भेळीचे पुडे वगैरे, फरसाणचे पुडे आपण दरवर्षी वेगवेगळे प्रयोग करून वारकऱ्यांसाठी दरवर्षी प्रसादाची व्यवस्था कुठं असो न नसो, पण मेन रोडवरील शंभूराजे मित्र मंडळाचे सर्व कार्यकर्ते मनापासून लक्ष देऊन ही सेवा दरवर्षी करत असतात आणि यापुढील काळातही करू.
धन्यवाद. रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
जय.
हा, तर हे विठ्ठल रुक्मिणीची जे थीम साकारलेली आहे, तर ही दोन बालक यांच्याकडनं सुद्धा आपण बाईट घेणार आहोत. तर अं, नाव काय आहे तुझं बाळा?
श्रीराज प्रशांत शितोळे.
बर, कुठल्या शाळेत शिकतो तू आणि कितवीला आहे?
मी पाचवी ते डी डी काचवे माध्यमिक विद्यालय.
बर, आणि तुझं नाव?
उन्नती.
बर, पूर्ण नाव सांग पूर्ण.
उन्नती सूरज वालतूर.
आणि शाळेत कुठला आहे तू?
दादा वामन जोशी नयन मराठी.
कितवीला जाते, कितवीला?
दुसरीला.
दुसरीला. बरं, हे तुला कुणी करायला सांगितलंय ड्रेस वगैरे, मेकअप?
मम्मी.
हे कुणाचं रूप घेतलंय तू आता?
आ, रुक्माई.
रुक्मिणी. आणि दुसरं नाव काय रुक्मिणीचं? रखुमाई.
रखुमाई.
आणि मेकअप कोणी केलाय तुमचा?
माझं मम्मीने.
मम्मीने. तुझा?
मम्मीने.
आणि कसं वाटतंय आता ड्रेस मधून लोक पाय पडतात, काय काय वाटतंय त्याच्या मागे?
छान.
छान वाटतंय. तुला?
छान.
बरोबर. अशा पद्धतीची भावना आहे. जय जय रामकृष्ण हरी.